ज्यांनी इथं येऊन माझ्या लहान भगिनी आपल्या दबंग माजी खासदार माझ्यासाठी आशीर्वाद मागायला आल्या प्रीतमताई, माजी आमदार आदरणीय आर टी देशमुख सर, माजी आमदार संजय भाऊजी दोंड, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, हे तिघे दोघं लुडो खेळायला की कुणाचा कुठं बसून काय खेळ करत दोडतल्ले साहेब आहेत. व्यासपीठावरच्या महायुतीच्या सर्व सन्माननीय नेत्याची हात जोडून क्षमा मागतो. वेळेच्या अभावी मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी इच्छा असूनही नाव घेत नाही, त्याबद्दल क्षमा मागतो. आणि या सिरसाळाच्या विराट सभेला इथं उपस्थित सिरसाळा जिल्हा परिषद गट, नागापूर जिल्हा परिषद गट आणि पिंपरी जिरसा जिल्हा परिषद गटातील माझ्या माझ्या इथं उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, ही जी मंडळी उभी आहे बहुतेक त्यांना लक्षात आलं नाही, त्यांना बुडं नाहीत म्हणून ते खाली बसत नाही. या या विराट सभेला मी बोलायला उभा आहे. अनेक सभा केल्या, कधीही सभा करताना काही अडचण आली नाही, पण आज सिरसाळ्याला येईपर्यंत भाषण करताना आणि माईक समोर उभा राहताना अशी अडचण आली आहे की एखाद्या बँडवाल्याच्या समोर जे पिपाणी वाजवायले त्याच्या समोर जर ईच म्हणजे इमली खाने के बाद उसकी जो परिस्थिती होगी, तशी माझी भाषण करताना परिस्थिती होतीये, कारण मी भाषण करतोय आणि माझ्या नाकाला लागली धार. त्यामुळं कधी काही चुकून झालं तर थोडं समजून घ्यावं तुम्ही, म्हणून मी सांगायलो, बाकी काय उद्देश नाही. आजची ही विराट सभा हीच दर्शवते की या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा तुम्ही अभूतपूर्व आशीर्वाद देणार आहात आणि ऐतिहासिक विजय करणार आहात, हेच या आजच्या विराट सभेतलं. आता हे जे घोषणा देत आहे ह्याचा परिणाम ह्याला कळत नाही, पण जे जे कोण ऐकत असेल अख्ख्या महाराष्ट्रभर, देशभर, आणि इच्छा असून नसून सुद्धा या घोषणेतून जर त्यांनी नीट ऐकलं आणि त्यांनीच मला बोललं तर काय परिस्थिती होईल हे बघा. आजच्या या शिरसाळ्याच्या अभूतपूर्व सभेत बोलत असताना मी दोन गोष्टी बाबतीत आपल्याला मनापासून आभार मानणार आहे की गेली पाच वर्ष तुम्ही या भागाचा आमदार म्हणून मला आपली सेवा करायची संधी दिली. त्या अगोदरच्या दहा वर्ष पंकजाताईंना तुम्ही या भागाचा आमदार म्हणून सेवा करायची संधी दिली. दहा वर्ष या जिल्ह्याचं खासदार म्हणून प्रीतमताईंना या ठिकाणी सेवा करायची संधी दिली. इथं असंख्य मान्यवर आहेत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे लोकप्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आपण आपल्या सर्वांची सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. ही विधानसभेची निवडणूक फक्त परळी विधानसभा मतदारसंघात चालू नाही आहे. महाराष्ट्राच्या या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आणि या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक चालू असताना राज्याचे माननीय मुख्यमंत्री सुद्धा एका मतदारसंघात उभे आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात उभे आहेत, माझ्यासारखे अनेक मंत्री सुद्धा आपल्या आपल्या मतदारसंघात उभे आहेत, महाविकास आघाडीचे विरोधातले सुद्धा मान्यवर नेते आपल्या आपल्या मतदारसंघात उभे आहेत. पण या सर्वांच्या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चर्चा जर कुठल्या मतदारसंघाची टीव्हीवर, सोशल मीडियावर जर असेल तर ती कुठल्या मतदारसंघाची आहे? इसका मतलब या मातीत असा काहीतरी दम आहे की त्याची चर्चा झाल्याशिवाय चर्चा झाल्याशिवाय माझ्या अगोदर अनेक मान्यवर ज्यांनी भाषण केली, माझ्या बाबतीत अतिशय, ताईंच्या बाबतीत अतिशय कौतुकानं बोलले आणि बोलत बोलत या निवडणुकीत किती मतानं विजय होणार आहे हे पण सांगितलं. गळ्याच्या सांगतो, जर भीती कुठल्या गोष्टीची वाटती तर असल्या आशीर्वादाची. लोकसभेच्या निवडणुकीत सहा महिन्यापूर्वी झालेल्या ताईच्या प्रचाराचा फॉर्म भरताना अनेक मान्यवरांनी सांगितलं, ही काय आता निवडणूक आहे का, समोर काय उमेदवार आहे का, एवढ्या लाखानं ताई विजय होणार वगैरे वगैरे. मी उभा राहिलो आणि मी सांगितलं, निवडणूक ही कधीच सोपी नसते. आणि त्यावेळेसही सांगितलं होतं, निवडणूक सोपी नाही. आज तुम्ही एवढी विराट गर्दी केली याचा अर्थ या क्षणाला सुद्धा मी निवडणूक सोपी समजत. शेवटी लोकशाहीमध्ये ही लढाई आहे. राजे राजेशाहीमध्ये त्या काळात वेगळ्या लढाया व्हायच्या, ते युद्ध असायचं. लोकशाहीमध्ये सुद्धा एकमेकाचे विचार, एकमेकाचा लोकशाहीतला पक्ष, त्याचं चिन्ह आणि मायबाप जनतेचं मतदान मिळवणं ही सुद्धा एक लोकशाहीतली लढाई आहे. आणि मी माझ्या स्वतःच सांगतो, यापैकी अनेक जणांना इथं माहीत असेल की मी जर गावातल्या ग्रामपंचायतीच्या सदस्याच्या निवडणूक जर आपल्या सहकार्याची सोपी घेत नसेल तर मी कधीच कुठली निवडणूक सोपी घेत नाही. विधानसभेची माझी तर कधीच. याचा अर्थ जरी आपल्याला सगळ्या गोष्टी वाटत असल्या तर माझ्या दृष्टीने ही निवडणूक निवडून येणं, आमदार होणं याच्या पलीकडं ज्यांनी ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीपासून तर या निवडणुकीपर्यंत विकासावर न मात मागता फक्त जात पात आणि धर्माचं राजकारण केलं, त्यांना अतिशय चोख उत्तर द्यायचंय. त्याच्यासाठी ही निवडणूक माझ्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. इथं आलेला प्रत्येक जाती धर्मातला माणूस, माझा आपल्याला प्रश्न ना मला स्वर्गीय मुंडे साहेबांनी, स्वर्गीय अण्णांनी, ना मला ना ताईला कधी जात पात धर्म त्याच्या आधारावर राजकारण करायची शिकवण घातली नाही. मी आपल्याला विचारतो, कधी आम्ही जातीपातीचं धर्माचं राजकारण केलं?